एवढ्या ट्रेकला गेलेली असताना तिथे एका कल्याणी नावाच्या मुलीने गुळ शेंगदाण्याची पोळी आणली होती. मला त्याची टेस्ट खूप आवडली. मग तिला पटकन रेसिपी विचारली आणि म्हटलं बनवावं या संक्रांतीला. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ घेतला आहे. शेंगदाणे आधी आपण भाजून घ्यायचे आहेत. ते भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यास ठेवायचे आहेत. आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण आपल्या अंदाजानुसार पीठ घ्यायचं आहे. या पोळीसाठी कणिक असं थोडं सॉफ्ट असंच मळायचं आहे. कणिक मळून झाल्यानंतर ते थोडा वेळ झाकून ठेवावे. आता आपल्याला पोळीसाठी सारण तयार करायचं आहे. त्यासाठी मी शेंगदाण्याचे साल काढून ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले आहेत. आधी आपण शेंगदाणे बारीक करून घेऊयात. नंतर त्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. पोळीमध्ये भरता येईल आणि पोळी लाटताना फुटणार नाही असे सारण तयार करून घ्यायचे आहे. नंतर एका वाटी तूप काढून घ्यायचं आहे. चला आता पोळ्या लाटायला घेऊयात. ही पोळी करताना आपल्याला कणकेचा गोळा छोटा आणि सारण जास्त भरायचं आहे. पोळी लाटण्याच्या दोन पद्धती आहेत. त्यातली पहिली म्हणजे थोडीशी पोळी लाटून घेऊन त्यात सारण भरणे आणि त्याला छोट्या छोट्या फोल्ड्स करून त्याला लाटणे. ही पद्धत मला सोपी वाटते म्हणून मी सगळ्या पोळ्या अशाच तयार करते. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले गेलेलं आहे अगदी तसंच. पोळी लाटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, काठाकाठाला ही पोळी लाटायची आहे अगदी हलक्या हाताने, म्हणजे जेणेकरून सगळ्या बाजूने ही पोळी लाटल्या जाईल आणि कुठल्याही बाजूने जाड राहणार नाही. पोळी भाजण्या अगोदर थोडंसं तेल किंवा तूप तव्यावर टाकावं म्हणजे ती तव्याला चिटकणार नाही. पोळी थोडीशी भाजल्यानंतर त्याला छान साजूक तूप लावून दोन्ही बाजूने ती भाजून घ्यावी. पोळी बनवण्याची दुसरी पद्धत म्हणजे कणकेच्या गोळ्याची छान अशी वाटी तयार करून घ्यावी. नंतर त्यामध्ये बसेल तेवढं सारण भरायचं. सारण भरल्यानंतर सगळ्या बाजूने छोट्या छोट्या फोल्ड्स करत ही वाटी बंद करून घ्यायची आणि हलक्या हाताने लाटायची. ज्या पद्धतीने सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने सगळ्या पोळ्या लाटायच्या आणि छान तूप टाकून भाजायच्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Sukku's Kitchenला.